साजी, गेल्या डिसेंबरमध्ये माझी पंधरा बदकं मेली.
हम्म.
एकही पैसा सरकारने मोबदला म्हणून दिला नाही.
पुढच्या वेळेस एकाही बदकाला हात लावू देणार नाही जोपर्यंत नुकसान भरपाई मिळणार नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की पुढच्या वर्षी सुद्धा बर्ड फ्लू येणार आहे?
मला तसं म्हणायचं नाहीये, नुकसान माझंही झालंय.
हे बघा काका, जोपर्यंत सोमन इथं आहे तोपर्यंत तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही.
सोमण.
हे बघा, तो माझं म्हणणं काही केल्या टाळणार नाही, म्हणूनच तर म्हणतोय.
शाजी, मी तुम्हाला सांगितलं ना, अजून भरपाई सँक्शन नाही झाली. मग उगाच डोक्याला ताण का करून घेताय?
काय म्हणाला डोकेदुखी? तुमच्यासारख्या ऑफिसरचं ऐकूनच आम्ही आमची बदकं पिंजऱ्यातच जाळून टाकली आहेत.
हे जरा तोंड बंद ठेव.
मग मी सांगितलं होतं का जाळायला? साजी, मी याला पक्षी जाळायला सांगितलं होतं का? काहीही बोलतोयस तू आता. कुठूनही फालतू ऐकून आलास आणि मुक्या प्राण्यांचा जीव घेतला, हे त्याचंच पाप आहे.
अरे बाबा, ती सरकारची ऑर्डर असली तर आम्ही काय करणार?
मग उपोषण करा ना, संविधानाने अधिकार दिलाय तुम्हाला.
काका शांत. अरे सोमन, कसं आहे ना, हे शेतकरी कर्ज काढून शेती करतात, हे कसं करणार बरं?
काय बोलतोय?
आंदोलन केलं तरी ह्यांच्या बाजूने कोण उभं राहील? हे कर्ज कधीपासून मंजूर झालंय? मी जिल्हा सेक्रेटरी रमेशला सुद्धा भेटून आलो.
पण हे तर अशक्य आहे.
अरे तुझा हेड ऑफिसर आहे ना, तो एनओसी देत नाही म्हणून काम थांबलंय.
सरकारचा आदेश आहे म्हणून आम्ही असं काही देऊ शकत नाही. अरे आमची काही जबाबदारी आहे ना.
कुठल्या जबाबदारीबद्दल बोलताय सर? गरीब शेतकऱ्यांना मागे पळायला लावून त्यांच्याकडे पैसे मागताय तुम्ही. साध्या भाषेत याला लाच म्हणतात सर.
ए, तोंड सांभाळून बोल.
सर, मला चांगलं ठाऊक आहे मी तुमच्याशी कुठल्या पद्धतीने बोलतोय. जर तुम्ही गरीब शेतकऱ्यांची नुकसान भरपाई नाही दिली, उद्या तुमच्या ऑफिस समोर मी उपोषण करेन. लक्षात ठेवा, माझ्या गेल्या उपोषणासारखं नसेल हे, फार भारी पडेल तुम्हाला.
हे काय धमकी देतोयस?
हो देतोय. तुम्ही याला धमकी समजा. मीडियाला बोलवण्याआधी मला तुमचा निर्णय हवाय.
अरे बाबा सोमन, मी पुढच्या दोन दिवसात तुझं काम करेन.
सर, तुमच्याकडे फक्त दोन दिवस आहेत. दोन दिवस संपल्यानंतर मी तुम्हाला विचारणार नाही आणि गप्पाही बसणार नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे. हा खरंच डोकेदुखी आहे.